जी गाडी होती त्यावेळेस ते वाल्मिक कराडला सिलेंडर होण्यासाठी जी गाडी होती ना, ते गाडीची जे त्यांना घेऊन गेलते तिथं, ते त्या दिवशी इथं पण आले.
पवार साहेब आले त्या दिवशी होते. मी बोललो की ताई ते मी सगळं बोललो, मी बोललो.
पवार साहेब आलते त्या दिवशी ते सुद्धा इथं आले.
अजितदादा आले त्या दिवशी.
नाही, पवार साहेब होते त्या दिवशी बी होते बाप्पा ते.
पवार साहेब सकाळी आले.
पवार साहेब आले.
हो हो, आम्ही आलो त्या दिवशी होते, त्या दिवशी होते, दोन्ही दिवशी होते.
हो हो, त्याचे फोटो आहेत आपल्याकडे.
आपण आलोत ना आम्ही त्या दिवशी सुद्धा ते नजर राखायला होता तो.
हा, कसे काय, म्हणजे कोण येते,
त्याचं ते
कोण मग त्यांचे माणसं आहेत ते.
कोण येते?
शिवलिंग मोराळे म्हणून त्याचा कार्यकर्ता होता.
मोराळे म्हणून इथं बाजूच्या गाव.
त्याचं काय त्याचे नावाने सगळे बाईट दिल्या, त्याचे परत फुटेज सगळे सापडले. इथून जाताना सुद्धा हे सरेंडर व्हायचं ना त्या दिवशी तो बीड जिल्ह्यातच होते. इथून जातानाचे सगळे CCTV आहे. मी SP ना बोललोय नंतर, SP ठीक आहे बघतो, देख रहा हूं, देख रहा हूं, एवढंच बोलतो.
शिवलिंग मोराळे.
मग आता कुठे तो माणूस?
तो पण हाय मोकळाच फिरतोय.
अजून मोकळाच फिरतोय.
हा, त्याचं काहीच नाही.
हा, ते नाहीच आहे.
आणि पुन्हा आरोपीला काही जणांनी गाडीत नेऊन दुसरे काही दुसरे दोन तीन आरोपी होते जे मराठीमध्ये पहिल्यांदा आले, तर त्यांना सुद्धा घेऊन इथली एक डॉक्टर फॅमिली फिरली, त्याला एक नोटीस दिली, सोडून दिला आहे. अरे नुसतं 7 7 3 7 झाला आणि जर कुणी बोललं तर त्याला 7-7 महिने जेल होती.
पण मला खरंच प्रश्न हा पहिल्या दिवसापासून पडतोय. वाल्मिक कराडनी जो व्हिडिओ केला ना, व्हिडिओ करून टाकला की मी होतोय
हो, तर पुण्यातला आता पुण्यात गेला पण इथून गेला ताई तो. इथून सगळ्या आमच्या नेकून पोलिसाच्या हद्दीतून गेलाय, चौसाळीतून गेलाय, इथून केजून गेला, केजला होता.
एक दिवस त्याच्याकडेच राहायला होता बाप्पा तो इथं त्या शिवलिंग मोराळेकडे. तो जे सोडायला गेला का त्याच्याकडे.
चला.
जे संतोष अण्णाच्या बरोबर गाडीमध्ये होता की
अच्छा,
ये ना बंद.
ते स्वतः गाडी चालवली समोर ये.
हा, इथं ये. हा होता.
हा होता.
पोलिसावर आरोपींनी उपकार केले
त्यांच्या समोर
घटना घडली होती त्यावेळेस हेच
म्हणून
उचललं होतं.
होते.
हो, बघा ना, जणू काय
पोलिसांनी नाही अटक केली यांना.
ते गाडी चालवत होते.
उपकार केले सरेंडर केले.
तो विष्णू चाटे पण आहे ना ताई, तो पण बीडला एसपी ऑफिस पासून 100 मीटरवर आला.
हा, पण हा पाचवा कुठे आहे? मला विश्वासच नाही की
सातवा ताई,
सातवा सातवा.
सातवा आहे कुठे?
सातवा, सात जण आहेत, सात जण आहेत.
असा कधी गायब होऊ शकतो माणूस?
कुठे काय माहिती, कुठे ठेवलाय का बसलाय का ठेवलाय काय माहिती.
असं कसं होणार हो या जगामध्ये? आता एवढं मोबाईल आहे, आई वडील फॅमिलीला माहिती असेल ना, 2 महिने पोरग मिसिंग असं थोडी.
त्याची प्रॉपर्टी
ताई, तो सराईत गुन्हेगार.
अच्छा,
हा, सर, अगोदर
2.5 वर्ष फरार होता आणि ह्या केससाठी त्याला बोलवलं.
अगो बाई, 2.5 वर्ष फरार होता तो.
फरार म्हणजे इथं
म्हणजे
हाफ मोठा.
अवघ्या
फरार म्हणजे फक्त रजिस्टरवर फरार म्हणून, आणि फिरायला तो इथे बीड
म्हणजे असे छोटे मोठे गुन्हे चालू.
म्हणजे अटक
जिल्ह्यामध्ये
म्हणजे ओपनली
केली नाही त्याला, अटक केली नाही, ओपनली इथंच.
ओपनली.
आमच्याकडे गुन्हेगार ओपन फिरण्याचा जिल्हा
त्यावेळेस सुद्धा पोलीस प्रशासनाने काहीच नाही केलं. त्याच्यावर गुन्हे असून सुद्धा, आणि त्याचे प्रत्येक आहेत ना 7 जण सुद्धा, त्याच्यावर प्रत्येकावर 9 9 10 10 11 11 गुन्हे, तरी पण ते बाहेर फिरतात आणि त्यांनी शेवट
प्रत्येकावर गुन्हा
मोकळे
हेच केलं,
नाही.
मोकळे फिरतात.
मोकळे.
पोलिसांच्या समोर फिरतात ताई.
हे जे आरोपी आहेत ना आता सगळे, या सर्व आरोपीवर गुन्हे ऑलरेडी आहेत. कुणावर 3 आहेत, कुणावर 9 आहेत, कुणावर मर्डर आहे, कुणावर खंडणी आहे, तरी ते मोकाटच फिरत होते.
करेक्ट करेक्ट.
म्हणजे ह्यांचा पूर्ण एवढा अभय आहे याच्यात काही म्हणजे त्यात आता सुद्धा काही लोक एवढे ही सगळे फिरतातच ना, पोलीस सुद्धा ह्याला सहर होते.
म्हणजे एवढं झालं तरी
नाही, दोन PI सुद्धा आहेत, जे गित्ते नावाचा इथला एक हे आहे, परत तुमचा तो मुंडे, यांचे जर CDR काढा म्हणून आपण एवढं बोलतोय तरी काढत नाही.
ताई, यांचं मनोबलच कसं वाढलं याच्यामुळेच वाढलं.
CDR तर पाहिजे. तो सातव्याचा तर CDR का नाही काढला?
नाही त्याचा नाही, पोलीस यंत्रणेने साथ देते सगळी पूर्ण आज पण
नाही नाही, पण सातवा जो आहे ना त्याचा CDR का नाही काढत?
म्हणजे नाही काढत,
कृष्णा अंधारेचा CDR का नाही आहे?
कृष्णा आंधळे.
करायला लागलोत म्हणले ते पण.
करायला लागलं म्हणजे CDR काढायला काय लागतं?
मला तर वाटतं माझ्या भावाचा पूर्ण विश्वास पोलिसांवर आहे. मला जरी नेलं तरी पोलीस येतील, मला एक वाटतं असं.
ते पूर्ण केसचे जे पोलीस असतील ना त्या दिवशी मला तर वाटतं सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण इतका विश्वास ठेवून जर ते असं करतात म्हणल्यावर.
पोलीस यंत्रणेवर संबंध होता.
आणि पोलिसांवर काही नाही विश्वास ठेवायचा तर ठेवायचा
ठेवायचा कुणावर?
PI Mahajan जे आहेत
अशा वेळेला पोलीस स्टेशनचे लोक येत नाहीत तर येतात कुठले लोक, त्यांनाच यायला पाहिजे होतं ना.
त्यांचं काम काय नेमकं? एवढं मोठं झालंय म्हणजे कसं होतंय कल्पना पण करू शकत नाही आपण. एका चांगल्या माणसाचं असं होतंय म्हणजे
म्हणजे इतकी त्यांची ओळख होती पोलीस स्टेशनापर्यंत त्यांनी वाट पाहिली असेल आणि हे इतका विश्वासघात करतात म्हणल्यावर किती अवघड आहे.
आई तर कधी कधी म्हणते न्याय नाही मिळाला ना जाऊ दे आपण नाही जगायचं. न्याय जर मिळायचं तर म्हणते आपण सगळे जगण्यात अर्थच नाही.
आणि घटना पण ताई अशी झाली आहे दुपारी, ते पण मेन हायवेवर, असं घरातून नाही, शेतातून नाही, कुठेच नाही, आणि सोबत तो असताना.
पण एवढा हायवे म्हणजे पूर्ण पूर्ण ट्रॉफिक आहे ना.
त्याला पण इतकं
ह्याच रोडला, ह्याच रोडला इथं दिलं.
यांना सिक्युरिटी आहे ना, तुम्हाला सिक्युरिटी आहे.
एक गार्ड दिलंय.
नाहीतर लातूरवरून पप्पा एकटंच होते.
बसने आलेली होती.
नाही नाही,
नाही, गाडीतच आलेलं.
आणि 5 मिनिटाच्या अंतरावर तो बसला, कारण की टू व्हीलरवर हे तिघ जण होते, त्याच्यामुळे मग त्याला गाडी दिसली, त्याने फोन लावला, अण्णा मी येऊ का गावाकडे, गाडीत आहे का जागा? पप्पा म्हणले आहे. मग 5 मिनिटाच्या अंतरावर तो गाडीत बसला. आणि त्यांना आधी इतकंच माहिती होतं की ड्रायव्हिंग पप्पा करायले, पण हा ड्रायव्हिंगला बसला होता, त्यांनी आधी ड्रायव्हिंग सीटवरच हल्ला केला. नंतर पप्पा बोलले हा सरपंच नाहीये, मी सरपंच.
अचानक बसलाय ह्याने गाडी बघू.
नंतर तिथून पुढं त्यांनी माझ्या पप्पाला नेलं.
तरी पण तो म्हणला
मग ह्याला पण तिथं हातापाई करून मग हा नंतर पोलीस स्टेशनला. मग आता आपण जाणार कोणाकडे? आधी पोलीस स्टेशनकडे जातो ना, असं झालं म्हणून तर पोलीसच याच्यात असतील म्हणून काय.
महाजन जे आहेत ना मॅडम, इथले मेन गुन्हेगार आहेत, ते आज बी पोलीस स्टेशनला काम करतात.
आज ह्याच पोलीस स्टेशनला
आला परत दिली.
3 दिवसापूर्वी त्यांनी
महाजनच्या विरुद्ध ना आपण फिर्याद दिलेली आहे, ते राजेश सोनवणे फिर्यादी आहेत. आपण फिर्याद तर त्याचं 90 दिवसाच्या आत इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे.
अच्छा.
तर आपण जर फोन केला तर ते अॅट्रॉसिटी रजिस्टर होईल ताई, ते आपण लक्ष देऊन फोन केला तर.
करूया
कारण त्या महाजनला
ती मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे ताई.
हा मग हे
त्याला मुख्यमंत्रीच वाचवले.
आणि
पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं की
देवेंद्र फडणवीसनी त्या महाजनला क्लीन चिट दिली होती
की तो तिथं स्पॉटवर गेलता
बदली नको तिथल्या पोलिसांची, डायरेक्ट त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
नाही, पोलीसच ताई जोपर्यंत तिथे पोलीस आरोपी होते
त्यांच्यामुळेच हे सगळं झालं.
पोलीस स्टेशन घेतलाच नको आहे, त्याचा उपयोगच मला काय?
त्यांनी कशामुळे केलं? पैशामुळेच केलं असे नाही, पैशाच्या जीवावरच केलं. ते काय पैसे खातेत का? अन्न खात नव्हते का?
नोटाच कागदच खाते.
आणखीन त्यांचं एक म्हणणं आहे अश्विनीचं, त्या म्हणला मला म्हणतात समोरून माझ्या नवऱ्याला मारायचं ना, तो वाघ होता.
माझं म्हणणं ते काय म्हणते, हातापायी झाली म्हणून त्यांना व्हिडिओ काय युग झाला.
इथं मारायचं ना
मग त्यांनी माझ्या मिस्टरांनी तरी 10-15 लोक होते त्यांच्यासोबत. माझं म्हणणं त्यांनी त्यांचं अख्खं गाव घेऊन यायचं ना, आणि आमच्या इथल्या स्टँडवर मारायचं, अगं घरी मारायचं, असं गपचिप का म्हणणं न्यायचं त्यांनी?
आणि हा भेट नव्हता, त्याची चूकच नव्हती ना कुठलीच. कधी अर्ध्या रात्री बेरात्री कधी पण यायचं ना.
सरळ सगळ्याबरोबर संबंध जेवढे होते सगळे राजकीय सुद्धा, राजकीय पदावर असताना सगळ्या सगळ्या पक्षावर एवढे चांगले संबंध, काही नाही कुणाला कधीच काय.
2 वर्ष लेकरं मुलगी आहे म्हणून म्हणलं राहा, मग इथं काम
निवडणूक झाली की दुसऱ्या मिनिटात हसत खेळत.
लातूरला म्हणजे इथं सोय नसते.
होते तो इथं.
नाही, लेकरासाठी राहील.
ते इथे बूथ कमिटीचे पण मेंबर आहे ना,
आणि ते बी परिस्थिती
हा हा
भारतीय जनता
बिलकुल नव्हती.
हो, नव्हतं बूथ कमिटी भारतीय जनता
पक्षाचे बूथ कमिटी ना, बूथचे अध्यक्ष ना भारतीय जनता पक्षाचे.
ते असताना हे कुणी नाही आणले. आणि विचित्र राजकारण करतो.
नाही नाही, पण म्हणजे फॅक्च्युअली
हो, फॅक्ट फॅक्ट नाही.
1:30 वाजता हिचा फोन आला होती गावाकडे यायले ताई, स्वयंपाक संध्याकाळी करा.
कोणाचा फोन आला?
अश्विनीचा लातूरून निघाला तो फराळ.
अश्विनीचा. आणि 1:30 वाजल्यापासून मी पण फोन केला नाही, मी फोन 5 वाजता
लातूरून निघले म्हणून फोन केला.
म्हणजे तुम्ही घरी वाट बघत आहे की आता
केला.
हा,
येतात आता हा.
नाही नाही, 5 वाजता फोन केला, जेवायला कधी येणार, तर 5च रिंग वाजले. पुन्हा मी काय केलं, फोन उचले ना म्हणून, म्हणजे मला वाटलं मी फोन कट केला की कुणाचाही फोन किती वेळ एकही रिंग पहिल्याच रिंगला माझा फोन उचलणार असतो.
हो हो, अर्थातच.
आणि मग नंतर थोड्या वेळानं केला तर फोनच स्विच ऑफ. मग लगेच मी धनूला केला, अरे धनू दादाचा फोनच स्विच ऑफ झाला म्हणलं.
आणि तुम्ही जेवायला वाट बघताय.
ती म्हणलं, आणि मी वाट तरी सुद्धा काही वाटलं नाही बघा.
हा, जेवण सोडायला.
ते म्हणला मी दादाला बघतोय, तरी मी वरण फोडणी टाकलं, कुकर लावलं, गवारी निवडत होते बघा, पिठाचे गवारीचे शेंगतो लावाय करावं
हो का सर, असं मनात कसं येईल ना कोणाच्या, आपण आपलं वाट बघत असतो.
एक पण दिवस मॅडम कधीच भांडण नाही ना झालं ताई त्यांचं कुणासोबतच, इतके वर्ष झालं ते.
नाही, विषय भांडण्याचा विषय
कधीच नाही.
म्हणजे असं होईल असं काय वाटायची शक्यताच नव्हती ना.
म्हणून त्याला भीती वाटत नव्हती, एवढंच म्हणजे असं.
आणि ते सतत म्हणायचे मी प्रत्येकाचं चांगलं केलं, माझं कशाला कोण वाईट केलं.
आता
अहो, व्यसनमुक्ती सुद्धा ताई किती केली त्यांनी.
वडिलांचं वय किती
40 बेचाळीस.
40. आईचं पण 40.
आईचं 40.
आता मला पण
ताई बेस्ट सरपंच म्हणून पुरस्कार मिळाले ते 19 तिच्या वडिलांना
हो या
हो,
या गावासाठी.
गावासाठी.
हो, उत्कृष्ट सरपंच, एकदम नॉन करप्टेड.
गावाला गावाला
पारितोषिक मिळाले 92 लाख रुपये.
काय का
अजून काय
हे झाड लावलेले बघा वाटतेत काय कलर झाडाला दिलेला बघा वाटतंय का मला, बघा वाटायले का
आणि पोलीस स्टेशन मधूनच सर्टिफिकेट भेटलं.
त्यांनीच केलं सगळं गावाला सगळं.
रस्त्यानं मी आता मला पण थोडं सुधरत नाही, तुम्ही समजून घ्या. आमचे गावकरी काय सांगते की.